हा, गावरान गाय लक्ष आहे ना सर्वांचं? हा हा हा, गावरान गाई महाराज सांगतात, गावरान गाई आपल्याला आयुष्यभर दूध देते का नाही? जर्शी गाई सुद्धा आपल्याला आयुष्यभर दूध देते, आहे का नाही? हा, तुमची आई तुम्हाला दूध किती वर्ष पाजलं असेल? 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष, आहे का नाही? मग त्या आईचे सुद्धा आपल्यावरती उपकार आहेत, पण त्या आईपेक्षा सुद्धा गोमातेचे जास्ती उपकार आहेत. विठ्ठल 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 हा, म्हणून महाराज सांगतात गोमातेचे सुद्धा आपल्यावरती फार उपकार आहेत. त्याच पद्धतीने सूर्यदेवाचे सुद्धा आपल्यावरती फार उपकार आहेत. आपण घरामध्ये मीटर बसवलं, लाईट घेतली, तुमच्याकडे मीटर आहे ना? कुणी कोणी बसवले मीटर? हा बरं ठीक आहे. ज्यांनी नाही बसवलं ते नका बसवणार, काही टेन्शन नाही. हा, परंतु आपण मीटर बसवल्याच्या नंतर काय होतात? विनोट जळतात, आहे का नाही? आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीने आपल्याला काय करावं लागतं? महिन्याची महिन्याला बिल भरावं लागतं, आहे का नाही? म्हणून ही असणारी लाईट, आपल्या ह्या लाईटीचं बिल भरावं लागतं. तसं आपण जन्मल्यापासून कुणी 50 वर्षाचं असेल, कुणी 60 वर्षाचं असेल, कुणी 30 वर्षाचं असेल, कुणी 25 वर्षाचं असेल, कुणी 20 वर्षाचं असेल, कुणी 70 वर्षाचं असेल, कुणी 80 वर्षाचं असेल, कुणी 90 वर्षाचं असेल, कुणी 100 वर्षाचं असेल, कुणी 125 वर्ष सुद्धा जगतात काही काही माणसं. लय दिवस जगण्याला महत्व नाही, पण जीवन जगत असताना कसा जगला याला फार महत्व आहे, आहे का नाही? हा, परंतु 100-125 वर्षामध्ये आपल्याला कधी सूर्यदेव घरी आला का बिलपत्र घेऊन, एवढं बिल आले तुमचे, एवढे विनोद जळालेत, हा 1000 2000 500 रुपये काय 100 रुपये काय आले असं म्हटलं का कधी? हा, महाराज सांगतात आपल्या आज्याला म्हटलं का, पंजाला म्हटलं का, बापाला म्हटलं का? नाही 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 नाही, पिढ्याना पिढ्या गेल्या हो. हा, तरी सूर्यदेवाची अजून सुद्धा तक्रार नाही. एवढं ना तुमचं असताना सूर्यापासून असताना खरोखर तुम्ही उजेड लाईट घेतल्यामुळे, प्रकाश दिल्यामुळे तुम्हाला एवढं बिल भरण्याची वेळ आली. म्हणजे हे सूर्यदेवाचे काय आहेत आपल्यावरती उपकार आहेत. म्हणून महाराज सांगतात सूर्य उगवणं हा आणि अस्ताला जाणं हे त्याचं काम आहे, पण जाता जाता परोपकार करणं, महाराज सांगतात दुसऱ्याला प्रकाश देणं हा त्याचा परोपकार आहे. विठ्ठल विठ्ठल हा, तसंच महाराज सांगतात गंगेचे सुद्धा आपल्यावरती किती उपकार आहेत, आहे की नाही? आहे की नाही? गंगा, हा गंगा मैया नदी आहे का आपल्याकडे? नाही आहे का नाही? हा, म्हणून महाराज सांगतात तुम्ही पंढरपूरला गेला तर चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा समाधान चित्ता सर्व काळ गंगा ही सर्व अनंत जन्माचे पापे धुवून टाकते, है का नाही? हा, म्हणून गंगा सुद्धा आपल्यावरती काय करते? उपकार करते. का फेडिता पापताप भोगिता तिरीचे पादप, समुद्रा जाया गंगेचे जैसे. हो, गंगा आपल्यावरती फार उपकार करते. गंगेच्या काठी जे झाडं असतात त्यांना सुद्धा जीवन देते, पशु पक्ष्यांना जीवन देते, माणसांचे पापहरण करते, माणसांना सुद्धा जीवन देते. गंगेचे सुद्धा आपल्यावरती उपकार आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हा, महाराज सांगतात गंगेचे उपकार झाले, त्याच पद्धतीने आपल्या आईचे सुद्धा आपल्यावरती उपकार आहेत. जन्म दिला आईने मला उपकार मोठा झाला. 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 का करू माझ्या पायाला, हसू येते आईच्या डोळ्याला. का करू माझ्या पायाला, हसू येते आईच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला उपकार मोठा झाला. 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 महाराज सांगतात.